भीमा मल्टीस्टेट सहकारी साखर कारखाना लिमिटेड टाकळी सिकंदर संस्थेच्या पन्नासाव्या वार्षिक सर्वसाधारण सभा ऑनलाईन खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. यावेळेस सीझन दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये गळीतास आलेल्या ऊसाचा प्रति मेट्रिक टन एकोणतीसशे रुपये जाहीर करण्यात आलं. भीमाची वार्षिक सभा खेळीमेळीत त्या ठिकाणी संपन्न झाली. भीमा का भीमा कारखान्याच्या अध्यक्ष संचालकांनी मांडलेली विकासाची दिशा सभासदांकडून एकमताने मंजूर करण्यात आली. सदर सभेच्या वेळी ऑनलाईन पद्धतीने सभासदांनी सहभाग नोंदवला व सभेच्या कामकाजास सुरुवात झाली. त्यावेळी कारखान्याचे संचालक सुनील चव्हाण यांनी प्रथम श्रद्धांजलीचा ठराव मांडला. त्या सर्व सभासदांनी श्रद्धांजली वाहिली व कारखान्याचे प्रभारी कार्यकारी संचालक श्री शेख के एम यांनी सन दोन हजार चोवीस पंचवीसच्या वर्षाचा आर्थिक ताळेबंद पत्रके व सर्व विषयांचे वाचन केले. त्यास मान्यता देण्यात आली. त्यानंतर कारखान्याचे चेअरमन माननीय श्री विश्वराज धनंजय महाडिक यांनी अहवाल सालात कारखान्यास आलेल्या अडचणी व त्यावर मात करून कारखान्याचा गळीत हंगाम सन दोन हजार चोवीस पंचवीस पार केला व पुढील हंगाम दोन हजार पंचवीस सव्वीस शासनाची मान्यता मिळताच चालू करणार असल्याचे जाहीर केले. त्यासाठी आवश्यक ती तोडणी वाहतूक यंत्रणा भरली असून मशिनरीचे काम प्रगतीपथावर असून कारखाना सात ते आठ लाख मेट्रिक टन ऊस गळीत करणार असल्याचे, तसेच आपल्या कारखान्यास इथेनॉल व दोनशे K L P D distillery प्रकल्प उभा करण्याकरता शासनाची मान्यता मिळाली असून तो लवकरात लवकर उभा करणार आहे असं देखील सांगितलं. त्यानंतर कारखान्याचे मार्गदर्शक संचालक तथा धन खासदार धनंजय महाडिक यांनी कारखाना आर्थिक अडचणीत येऊन येऊन बँक खाती एन पी एमध्ये गेलेली असून तरीसुद्धा स्वभांडवल गुंतवणूक कारखान्यास काही कमी पडू देणार नाही व शेतकरी आणि कामगारांना गळीत हंगाम दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये अडचणी येऊ देणार नाही व सीझन दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये गळीतास आलेला ऊसाचे बिल शेतकऱ्यांना अठ्ठावीसशे रुपये प्रमाणे दिलेले आहे. तरीसुद्धा कारखाना अडचणीत असताना ऊस उत्पादक सभासदांनी कारखान्यास ऊस पुरवठा केला व बिल देण्यास उशीर झाला म्हणून काटा पेमेंटने गळीतास आलेला ऊस वगळून कारखान्यास सुरू सुरुवातीला आलेला ऊसास वाढीव पन्नास रुपये प्रति मेट्रिक टन व ज्यांचे रुपये अठ्ठावीसशे रुपयेप्रमाणे बिल देण्याचे राहिले होते अशा शेतकऱ्यांना प्रति शंभर रुपये मेट्रिक टन प्रमाणे देण्यात जाहीर केले. कामगारास पगार थकीत आहे, त्यामुळे कारखाना आर्थिक असला तरी कोणत्याही कर्मचाऱ्याचा एक रुपयाही देणे थांबणार नाही. तरी जे कर्मचारी कारखान्याविषयी आंदोलन व टीकाटिप्पणी करत आहेत ते थांबवण्यात यावे, सर्वांचे पैसे देणार आहे. सध्या कारखान्याचा ऊस गळीताकरिता प्रति मेट्रिक टन बेचाळीसशे ते पंचेचाळीसशे पर्यंत खर्च येतो व साखरेचा दर चौतीसशे रुपयेपर्यंत आहे. या तफावतामुळे पगार देणे थकले असले गेले तरी सीझन दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये कामगारावर आलेल्या कर्मचाऱ्यांचा पगार येत्या आठवड्यात भरात देण्याचे जाहीर केले. तसेच कारखान्याचे सर्व कर्मचाऱ्यांनी कामावर येण्याचे सुद्धा आवाहन केले. या पद्धतीनं जे आपण बघितलं भीमा सहकारी साखर कारखान्याचा जो काही अहवाल आहे त्या ठिकाणी त्यांच्या प पद्धतीनं मांडण्यात आला व सदर सभेचे सूत्रसंचालन हे भाऊसाहेब जगताप यांनी केले.